ईव्हीएम विरोधात आज नाशिकमध्ये मोर्चा काढण्यात आलाय. महानुभव पंथ आणि वारकरी संप्रदायाकडून ईव्हीएम विरोधात हा मोर्चा काढण्यात आला. नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. जनतेच्या मनात ईव्हीएम बाबत असलेली शंका लक्षात घेता बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आल्याचे वारकरी संप्रदायाच्या आयोजकांकडून सांगण्यात आले. महानुभव पंथ आणि वारकरी संप्रदायाच्या अनुयायांसह महाविकास आघाडीतील स्थानिक नेते आणि मनसे, वंचित बहुजन आघाडीचे नेते तसेच विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले उमेदवारही मोर्चात सहभागी झाले.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
अरे ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
देश बचाओ. देश बचाओ. देश बचाओ. देश बचाओ. तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, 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 तानाशाही नहीं चलेगी.
तानाशाही नहीं अरे ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम नहीं चलेगी, नहीं चलेगी,
देश बचाओ. देश बचाओ. तानाशाही नहीं चलेगी.
असं आहे की राज्यभर विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर एक फार मोठा रेटा जनतेमधनं आणि आपले मतं कुठे गेले याबद्दल साशंकता निर्माण करण्यात येते. जेव्हा आम्हाला समजलं की परमार्थिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना पुढे येऊन याबाबत आवाज उठवत आहेत, तेव्हा त्या तर आम्ही निवडणुका स्वतः लढवलेलो, त्याचे बाधित आम्ही झालेल्याची चर्चा आमच्याही मतदारसंघामध्ये ना सगळ्यांच्या मनामध्ये आणि आम्हाला स आमच्या गावाला कोणालाही लक्षात येत नाही की आमची मतं कुठं गेली. जेव्हा हे सगळं बघितलं, ही लोकं पुढे येत आहेत, तेव्हा आमच्याही मतदारसंघातल्या लोकांच्या रेट्याप्रमाणे जसं जे पी सर म्हटले तसं आम्हालाही लोकं म्हणतायत की आपण पण सामील होऊया. आणि अशा सगळ्या ई व्ही एमच्या माध्यमातून जे काही लोकांच्या लक्षात येत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या भागामध्ये मशीनला काही कळत नसावं पण माणसांना कळतंय आणि माणसं सांगतायत की आम्ही तयार आहोत. माझ्याकडे स्वतः सांगायचं ठरलं तर बूथ क्रमांक पाच, पंधरा आणि पंचवीस अनुक्रमांक हे तीन बूथ व्ही व्ही पॅट मोजावे, अन्यथा त्या मरकडवाडीसारख्या आम्हाला मतदान घेण्याचा अधिकार द्यावा. त्याच्यामध्ये सावरगाव आहे, त्याच्यामध्ये शिरवाडे वणी आहेत आणि त्याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत आहे. नंतर लोकांच्या लक्षात आलं की व्ही व्ही पॅटची मोजणी होणार नाही आणि नंतर मग मॉक पोल होणार, तर त्याच्यामध्ये काही निष्पन्न होईल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्हाला प्रचंड आमच्या जनतेला शोकमग्न जनता झाली आहे. आमची मतं कुठं गेली याच्याबद्दलचा शोध आणि संशोधन जे पी सरांनी सांगितल्याप्रमाणे ते घेत आहेत. आणि म्हणून आम्हालाही आमचा अधिकार म्हणून हे जे घटना होती यासाठी आम्ही देखील जनतेच्या याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत.
साहेब, काय नेमकी मागणी एवढीच आहे आमचे, ह्या मोर्चामध्ये दुसरी कुठलीही मागणी नाही आहे. फक्त ई व्ही एम मशीनने जे काही एकंदरीत चमत्कार केलेला आहे, जे गॅरंटेड उमेदवार निवडून येणारे होते विधानसभेला ते सगळे सगळे पडलेले आहेत आणि एकतर्फी निवडणूक झालेली आहे. आणि म्हणून ई व्ही एम मशीनवरती जे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जे मतदान केलं जात आहे त्याच्यामध्ये हेराफेरी झालेली आहे हे सगळ्या लोकांना कळलेलं आहे. आणि म्हणून कुठल्याही निवडणुकीमध्ये याच्यापुढे ई व्ही एम मशीन वापरता कामा नये अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही इथे जातोय. ही जर मागणी मान्य झाली नाही तर सबंध देशामध्ये लोकशाही पद्धतीने, लोकशाहीच्या मार्गाने हे ई व्ही एम मशीन बंद पाडण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहील, याची सरकारने सुद्धा आणि निवडणूक आयोगाने दक्षता घ्यावी एवढाच इशारा आम्हाला द्यायचा आहे.